हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, जिथे मी तुमच्याशी makeup, fashion, beauty, lifestyle, daily vlog, cooking असे विविध व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असते. तर ते पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ कोणता असणार आहे हे तर गृहिणींसाठी आणि माझ्या मैत्रिणीला समजलंच असेल. आता आहे संक्रांत आणि संक्रांतीसाठी एकदम कमी वेळामध्ये झटपट कसं तयार होऊ शकतो आपण आणि कमी वेळामध्ये मेकअप, कमी मेकअप प्रोडक्टमध्ये, अफोर्डेबल प्रोडक्ट जे 500 रुपयाच्या आतीलच मोजकेच 5 प्रोडक्टमध्ये हा मेकअप लुक मी क्रिएट केलेला आहे. तर तो कसा क्रिएट केलेला आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण एकदम सिंपल असा आणि झटपट होणारा, कारण गृहिणींना कार्यक्रमासाठी किंवा आपल्या संक्रांतीसाठी तयार व्हायला खूप कमी वेळ मिळत असतो. तर कमी वेळामध्ये आपण एकदम खूप कमी प्रोडक्टमध्ये इफेक्टिव्ह आणि एकदम ग्लॉसी मेकअप कसा करू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे आज. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या मेकअपला. तर आत्ता मी मॉइश्चरायझर लावलेला आहे. मॉइश्चरायझरनंतर एकदम कमी प्रोडक्टमध्ये, म्हणजे मोजक्याच 5 प्रोडक्ट म्हटलं तरी चालेल. आणि हे प्रोडक्ट सगळे खूप कॉस्टली एकही प्रोडक्ट नाही आहे. सगळे प्रोडक्ट हे 500 रुपयाच्या आतमधलेच आहेत. त्यामुळे तुम्ही अफोर्डेबल तुम्ही तुमच्यासाठी खरेदीसुद्धा करू शकता. तर पाहूयात. आता आपण लावणार आहात एक कन्सिलर. कन्सिलर इनसाईटचा आहे. हे अशा पॅकेटमध्ये येतात आणि हे ह्याची प्राईस तर 190 रुपयापर्यंत आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, हे आहे. आता मी हे ह्याच्यातली शेड मी लावणार आहे. हा शेड माझ्याकडे मला आहे. तर हे मी माझ्या डार्क सर्कल जिथं आहे तिथे लावून घेणार आहे. हे लावल्यानंतर आपण आपल्या डोळ्याखालचे काळी वर्तुळे किंवा कुठे डार्क पॅचेस असतील, जास्त करून इथं आपल्याला पॅचेस पडलेले असतात, तर हे पण आधी डोळ्यांच्या वरती सुद्धा आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून आपले डोळे हायलाईट होऊ शकतात, होतील आणि जे ब्लॅक केस झालेले असतात त्यांचं पण ते दिसणार नाही. आता आपण हा माझ्याकडे आहे ब्युटी ब्लेंडर. एक ब्लेंडर तुमच्याकडे असायलाच हवा. ह्याने मी छान हळूवारपणे ब्लेंड करणार आहे. हे प्रोडक्ट लावल्यानंतर खूप वेळ असंच राहून द्यायचं नाही, कारण जर सुकलं तर प्रोडक्ट ते आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित लागत नाही. तर आपण लावलेलं आहे ओल्या याच्यातच आपण हे पटकन असं ब्लेंड करून घेणार आहोत. डोळ्याच्या वरचा सुद्धा भाग मी ब्लेंड करून घेत आहे. आता हे छान व्यवस्थित प्रकारे आपल्या पूर्ण स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता माझ्या डोळ्याखाली जे काळे वर्तुळ आहेत किंवा लिपच्या साईडला जे ब्लॅक डार्क स्पॉट असतात तर ते कुठेतरी कमी झालेले आपल्याला दिसतात ते. चला तर मग आता आपण लावणार आहोत एकदम सिंपल अशी लूज पावडर किंवा मग त्याला फाउंडेशन कॉम्पॅक्ट प्लस कॉम्पॅक्टसुद्धा आपण म्हणू शकतो. तर ही पावडर फॉर्ममध्ये आहे, फिटमीची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी आता ह्या स्पंजच्या साहाय्याने लावून घेते. एकदम सिंपल आणि कमी प्रोडक्टमध्ये आपण करणार आहोत, कारण महिलांना एकदम झटपट तयार व्हायचं असतं, वेळसुद्धा खूप कमी मिळत असतं. तर त्या कमी वेळामध्ये आपण छान असा मेकअप लुक कसा क्रिएट करू शकतो एकदम कमी प्रोडक्टमध्ये. मी आता हे पूर्णपणे पावडर लावून घेतलेले आहे. फाउंडेशनला हा ग्लो असतो, त्यामुळे कॉम्पॅक्टला ग्लो असतो, त्यामुळे तुम्ही पाहू शकता फाउंडेशनसारखाच आपल्याला ग्लो आलेला आहे चेहऱ्याला.
तुम्ही पाहू शकता आपला हे फाउंडेशन लावून झालेलं आहे, कॉम्पॅक्ट पावडर लावून झालेली. तुम्ही पाहू शकता आता ही माझी कॉम्पॅक्ट पावडर लावून झालेली आहे आणि ग्लो तुम्हाला दिसत असेल. लिपस्टिकमुळे आपल्या मेकअपला पूर्णपणे पूर्ण झाल्यागत असं आपल्याला वाटत असतो. तर आपण लिपस्टिकचा वापर हा ब्लश म्हणून किंवा आय शॅडो म्हणून सुद्धा वापरू शकतो. तर ते कसं वापरायचं ते आपण पाहूयात. ही वन स्ट्रोक लिपस्टिक आहे, तुम्ही पाहू शकता मी एकदाच लावलेले आहे, तर एकदम छानपणे ती पूर्णपणे बसलेली आहे. आता ही म्हणजे माझ्या बोटावरती उरलेली आहे, ही आता मी लाईट करणार आहे आणि ही ब्लश म्हणून वापर करणार आहे याचा. तुम्ही पाहू शकता आता ब्लश लावून झालेला आहे. चिक्स खूप पिंक पिंक दिसत आहेत, रेड. आता आपण हे थोडंसं आपल्याला हेवी असा मेकअप करायचा नाही, एकदम लाईट आणि वेटलेस असा मेकअप दिसला पाहिजे आपला. आणि आता हे पूर्णत्व होणार आहे ते म्हणजे आपली टिकली. टिकली लावून झाली की आपला मेकअप हा असा रेडी. आता माझी टिकली लावून झालेली आहे. तर हा मेकअप लुक पूर्णपणे एकदम सोपा आणि झटपट कमी वेळात असं होणारा असा मेकअप लुक आहे. सो ह्या संक्रांतीसाठी तुम्ही हा मेकअप लुक नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असा मेकअप लुक आता माझा क्रिएट झालेला आहे आणि हा एकदम कमी वेळामध्ये एकदम 5च मिनिटात रेडी झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, व्हिडिओसाठी थोडंसं वेळ मी घेतलेला आहे, परंतु तुम्ही जर रिअलमध्ये संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला खूप आपल्या महिलांना तर खूप कामं असतात, म्हणजे स्वयंपाक करणं, पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यासाठी जाणं, मंदिरात जाणं, तर ह्या वेळामध्ये सगळं तयार होऊन स्वतः तयार व्हावं लागतं. तर त्यासाठीचा हा माझा छोटासा प्रयत्न होता. तो तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि हो, संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. असं एकाच दिवशी नाही म्हणणार आहे मी, वर्षभर आपण सर्वांशीच गोड आणि चांगलंच बोललं पाहिजे. तर हाच होता खूप छान असा माझा.